सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. Navratri हा सण फक्त उत्सव नाही, तर तो हे देवी दुर्गेच्या भक्तीचे, शक्तीचे आणि Vijayache Pratik आहे. या नऊ दिवसामध्ये संपूर्ण भारतभर रंगबेरंगी पोशाखात लोक जमून दांडिया खेळतात, गाणी म्हणतात आणि नृ नृत्याद्वारे देवीची स्तुती करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या दांडियामागे केवळ मनोरंजन न नसून एक खोल पौराणिक आणि धार्मिक अर्थ दडलेला आहे. तो आपण जाणून घेऊया. पुराणानुसार महिषासूर नावाचा राक्षस अत्यंत बलवान होता. एक छोटीशी कथा मी सांगते तर त्याने पृथ्वीवर दहशत पसरवली होती आणि देवता देखील त्यांचा त्याचा सामना करू शकले नाहीत. तेव्हा देवी दुर्गा अवतरित झाली आणि राक्षसाचा वध करण्यासाठी चक्र आणि दंडाचा वापर करून महायुद्ध केलं. दांडियामध्ये हातात दंड घेऊन केलेले नृत्य हे त्या युद्धाची स्मृती आहे, म्हणजे आठवण आहे. प्रत्येक टाळ, प्रत्येक हालचाल देवी दुर्गेच्या युद्धातील हालचालीचे प्रतीक मानलेले आहे. दांडिया फक्त नृत्य नाही, तर शक्ती आणि नारी सत्तेचा उत्सव आहे. देवी दुर्गाच्या शौर्याचा स्मरण करून आपल्याला ही मानसिक शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. अध्यात्मानुसार जो प्रत्येक दिवशी भक्तिभावाने दांडियामध्ये सामील होतो त्याला देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनात सकारात्मक बदल होतात, असंही सांगितलेलं आहे. देवी भागवत पुराण पुराण मार्कंडेय पुराण आणि देवी पुराणमध्ये सांगितलेलं आहे. या ग्रंथामध्ये नवरात्रीतील देवीच्या अर्चनेचे, Vijayache आणि उत्सवाचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. येथे अजून असंही सांगितलेलं आहे की नृत्य, संगीत आणि भक्ती याचा संगम हे मन, शरीर आणि आत्म्यासाठी ऊर्जा आणि आनंद निर्माण करते. शारीरिक दृष्टातून दृष्टिकोनातून ही दांडिया हा एक उत्तम व्यायाम आहे. हातापायाची हालचाल, फिरणं आणि तालावर नाचण्यामुळे, नृत्य केल्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्टॅमिना वाढतो आपला, उत्साह, शरीरात उत्साह निर्माण होतो. मानस मानसिक दृष्टिकोनातून नृत्य आणि गाणी मनाला आनंद देतात, तणाव कमी करतात आणि मनाची सकारात्मक ऊर्जा वाढवतात. सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा दांडिया खेळण्याचा लोक एकमेकाशी संवाद साधतात, नातेसंबंध घट्ट होतात, सामाजिक एकता वाढते. बालक, छोटे म्हणजे लहान छोटे बालक, तरुण, प्रौढ सर्वजणच एकत्र याच्यामध्ये सामील होऊन संस्कृतीचा आणि परंपरेचा आदर क होता. त्यामुळे नवरात्रीचा उत्सव केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा ठरतो. नवरात्रीमध्ये रंगीत दांडिया घेऊन मैदानात सामील व्हायचं. प्रत्येक टाळ आणि प्रत्येक हालचाल, प्रत्येक नृत्याचा प्रत्येक थाप आपल्याला देवी दुर्गाच्या आशीर्वादाची आठवण करून देतो. देवीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, आनंद, शक्ती आणि मानसिक शांती मिळते, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. श थोडक्यात म्हणजे काय, दांडिया म्हणजे देवी दुर्गेचा जय जयकार आणि Vijayacha Pratik आहे.
नवरात्रीत दांडिया खेळल्यामुळे देवीचे आशीर्वाद मिळतात आणि मानसिक शांतीसुद्धा मिळते. रोज दांडिया केल्याने मन सकारात्मक ऊर्जा मिळवते आणि आध्यात्मिक शक्तीसुद्धा वाढते. आणि दांडिया महाराष्ट्र, गुजरात आणि भारताच्या प्रत्येक भागातील लोकसंस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे लोक एकमेकाशी सामाजिक नाते जपतात. लहान मुलांची आणि तरुणाची कलात्मक संगीताची प्रतिभा वाढते. त्याच्यामध्ये हे फाय फायदे मी सांगते. याच्यामध्ये दांडियाचे काय काय फायदे आपल्या जीवना ह्याच्यामध्ये होतात. दांडिया नृत्य केल्यामुळे एकमेकाशी लोक भेटतात, दांडियामध्ये संवाद साधतात, सामाजिक नातं मजबूत होतं, ही परंपरा आणि लोकसंगीत प्रसारित होते. दांडियामध्ये अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, हातपाय हलवणं म्हणजे शा एक उत्तम प्रकारचा शरीराचा व्यायाम आहे. शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्टॅमिना वाढतो आणि शरीराची ताकद वाढते. म्हणजे आपलं बी बी पी वगैरे नॉर्मल राहतं. पाय, हात, हाती व कंबर याचे स्नायू, आपल्या हाताचे आणि पायाचे, कमरेचे स्नायू मळ बळकट होतात, असंही वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे, वैज्ञानिक फायदा सांगितलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाग्रता आणि स्मरणशक्तीसुद्धा सुधारते आणि शक्य होते. देवी दुर्गेच्या आशीर्वादाचं स्मरण होते. महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक आपल्याला ऊर्जा निर्माण होते किंवा मिळते आपल्याला. आणि भक्ती आणि आध्यात्मिक अनुभूतीसुद्धा वाढते. आपलं ह हालचाल होते शरीराची दांडिया नृत्य केल्यामुळे आपल्या शरीराचे सगळे स्नायूसुद्धा व्यवस्थित होतात, बी पी कंट्रोलमध्ये होतो, म्हणजे रक्तदाब कमी होतो. मानसिक म्हणलं तर आपले सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते या दांडिया नृत्य केल्यामुळे आपण द आणि हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा मी सांगितलेलं आहे की पुराणातसुद्धा याचा उल्लेख आपल्याला केलेला आहे की कशामुळं आपण दांडिया नृत्य करायचं. थोडक्यात म्हणजे काय, नवरात्रीत दांडिया खेळणं फक्त मनोरंजन नाही, तर हे देवीच्या आशीर्वादासाठी, शरीर व मन निरोगी ठेवण्यासाठी आणि सामाजिक एकता वाढवण्यासाठी महत्त्वाचं आहे दांडिया नृत्य करणं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. दांडिया फक्त नृत्य नाही, तर हा एक उत्सव आहे शौर्याचा, सामर्थ्याचा आणि भक्तीचा. जय माता दी.